आहे मनोहर तरी, सुनीता देशपांडे. भाईला येणारी पत्र, फोन यातले बहुसंख्य म्हणजे कृतज्ञतेच्या पावत्या असतात. तुमचा हा लेख, पुस्तक फार आवडलं. हा कार्यक्रम अतिशय अप्रतिम होता. तुम्ही आम्हाला किती सुखी केलं, तुम्ही आमच्या जगण्याला प्रयोजन दिलं वगैरे वगैरे. कलावंतांची हीच तर खरी गंमत असते. त्यांना एखादी जन्मजात देणगी लाभलेली असते, कोणाला शब्दांची, कोणाला रंगरेषांची, कोणाला सुरांची. मग स्वतःच्या आनंदासाठी, क्वचित ऐहिक आनंदासाठी, लाभासाठी ते कला निर्मिती करतात. लोक मात्र त्या कलावंतांना आपल्यावर केवढे उपकार केले असे वाटून त्याची कृतज्ञता व्यक्त करीत राहतात. हा एकूण व्यवहार मोठा सुंदर असतो. त्यातून आपली संस्कृती समृद्ध होते. पण हे सगळं छान असलं, जरूर असलं तरी कलावंतांचे जरा जास्तच लाड होतात. पण ते आवश्यक मात्र नक्की आहे. त्यातून माणूस उमलत जातो. भाईच्या सुदैवानं त्याला साहित्य, संगीत, अभिनय, वक्तृत्व बरंच काही मिळालं. त्यातलं त्याचं स्वतःचं सगळ्यात अतिशय प्रेम जर का कशावर असेल तर ते संगीतावर. अनेकदा डोक्यात विचार येतो, समजा मी भाईशी लग्न केलं नसतं तर माझं काय झालं असतं, माझं पुढलं आयुष्य कसं गेलं असतं आणि त्याचं कसं गेलं असतं. समजा मी भाईशी लग्न केलं नसतं तर त्यानंतर काही काळानं त्याचं दुसऱ्या कोणाशी तरी नक्कीच लग्न झालं असतं. आता ही बाई कशी असती, म्हणजे कोणत्या कुवतीची, स्वभावाची ते कसं सांगणार. पण समजा ही बाई चार चौघींसारखी नवऱ्यावर कर्ता पुरुष म्हणून आर्थिक आणि संसारातल्या घराबाहेरच्या कामांची जबाबदारी टाकणारी, स्वतः घरातली कामं, स्वयंपाक पाणी, मुलं बाळं यात रमणारी आणि सर्वसाधारणपणे नीटनेटका संसार करण्याइतकी क्षमता असणारी असती, म्हणजे थोडक्यात स्वतःला नवऱ्याची जोडीदारी न मानता अनुचारी मानणारी असती तर काय झालं असतं. मला वाटतं पु ल देशपांडे यांची चित्रपटसृष्टीतील कामगिरी अधिक खूप झाली असती. म्हणजे त्यांनी चित्रपटांसाठी पटकथा, संवाद अधिक लिहिले असते, गाण्यांना चार चाली अधिक लावल्या असत्या, काही भूमिकाही जास्त केल्या असत्या. हिंदी आणि मराठी चित्रपटसृष्टीत टीव्हीवर त्यांचं नाव अधिक झळकलं असतं. त्यांच्या अध्यक्षतेखाली कितीतरी अधिक सार्वजनिक समारंभ साजरे झाले असते. त्यांना मोटारगाडीची खूप हौस होती. या चित्रपटसृष्टीत न्यायला मोटारगाडी दारात येणं ही गोष्ट नसती आणि स्टुडिओपर्यंत जायला सायकल, बस, टॅक्सी वगैरे स्वतः व्यवस्था करावी लागली असती तर देशपांडे साहेबांना ते तापदायक वाटलं असतं आणि ते कदाचित आपणहून चित्रपटसृष्टीला दुरावत गेले असते. पण सकाळी गाडी दारात येई, त्यामुळे या दुनियेत ते खूपच रमले असते. त्यांना मग स्वतःची गाडी, ड्रायव्हर वगैरे सुख खूप लवकर मिळालं असतं. व्यवहार त्यांना कळत नाही, त्यांना कुणीही फसवू शकतं. मला पैशाचा लोभ असता तर माझ्या इतकी चंगळ कोणाचीच झाली नसती.
त्यांच्या अंगी पैसा निर्माण करण्यासाठी लागणारे खूप गुण होते. या चित्रपटसृष्टीत त्यांना अनेकांनी आर्थिकदृष्ट्या बुडवलं तरी देखील जे थोडेफार पैसे वसूल होत होते तेही काही कमी नव्हते. मुख्य म्हणजे काम त्यांच्या आवडीचं होतं. सारा दिवस कथा, संवाद, संगीत, अभिनय असा कलेच्या वातावरणात जायचा. बसल्या जागी चहापाणी, खाणंपिणं, सिगरेटी वगैरे मिळायचं. थोडे जाणकार, अनेक लहान मोठे गुणी कलाकार, पण बरेच खुशमस्करे, स्वार्थी अशा माणसांचा का होईना पण घोळका सदैव सभोवार असायचा. आणखी काय पाहिजे? स्वर्ग स्वर्ग म्हणतात तो याहून काय वेगळा असणार? काही एकांत काही गलबला वगैरे ऐकायला ठीक आहे, पण प्रत्यक्षात माझ्यासारखेला एकांतच फक्त प्रिय वाटत असतो, तर भाईसारख्याला भवतीन सदा गलबला आवडतो. त्याला आता काय करणार? शेवटी हा पिंडधर्म असतो. त्या गलबल्यासाठी, आपल्या आवडीच्या विषयातल्या लोकांच्या त्या गलबल्यासाठी त्यानं आयुष्याची किंमत दिली असती. खरं तर त्या दिशेनंच त्याची वाटचाल होती. ती अडवण्याचा मी प्रयत्न केला, त्यामुळे त्याचा मार्ग बदलला हे नक्की. पण हे झालं ते चांगलं झालं की वाईट हे कोण ठरवणार? मला त्या काळी वाटायचं हे सगळं मी त्याच्या भल्यासाठी करतीये. आता भलं या शब्दाची माझी ती व्याख्याच मला शंकास्पद वाटते. वाटतं मला वाटणारं भलं हेच खरं भलं असावं का? असा हा आग्रह करून मी त्याचं खूप सुख हिरावून घेतलं का? त्याबद्दल तो चुकूनही तक्रार करत नाही हेही खरं. त्यासाठी मी कृतज्ञ असायला हवं का? पण होतं काय, उलट सुलट विचार करायचा त्याचा स्वभाव नाही आणि आहे त्यात समाधान मानायची वृत्ती. त्यामुळे आयुष्याला जे जे नवीन वळण मिळत गेलं त्याची फळे गोमटी मग त्याला दिसू लागतात, ती त्याला आवडतात आणि वस्तुस्थितीबद्दल अडाणी असलेल्या गलबल्यातूनच त्याबद्दल होणाऱ्या जय जयकारानं आणि मिळणाऱ्या श्रेयानं सुखावून तो स्वतःही वस्तुस्थिती विसरू पाहतो. मग मला राग येतो. त्याच्या अंगचे गुण, त्याच्याकडचं मोठेपण माझ्या डोळ्यांना दिसेनासं होतं. त्या जागी फक्त स्वार्थ आणि पुरुषी अहंकारच तेवढा मला दिसू लागतो. आपण जे केलं ते स्वतःच्या आनंदासाठीच केलं. नुसतंच भलं करण्यात आपल्याला रस असता तर व्यक्तिनिरपेक्ष भलं करायचं संतांचं आणि समाज धोरणांचं मार्ग जसे होते तसेही आपण घेतले असते. आपण मात्र ते चोखाळले नाहीत. ज्याच्यावर आपलं प्रेम होतं, ज्याच्या सहवासात आपल्याला सुख होतं, ज्याच्यासोबत राहण्यात आपल्याला एक घर आणि त्या घराचं राज्य मिळालं होतं, त्याच्या भल्याचाच विचार आपण केला आणि तोही आपल्या मतांना आणि जीवनमूल्यांना धरून केला. म्हणजे आपण आपलं ते खरं करण्याचा आनंद मिळवला. मग आता आणखी काय हवं? साधारणतः त्याच्या वयाच्या 25शी नंतर माझ्या वयाच्या 20शीपासून गेली 40-45 वर्ष आमचं आयुष्य हे आमचं दोघांचं मिळून एकच आहे. त्यातल्या कोणा एकाला असं स्वतंत्र अस्तित्व नाही ही वस्तुस्थिती आहे. हा दोघांच्या संयुक्त आयुष्याचा गाडा म्हटला तर त्याचा घोडा किंवा किंवा इंजिन भाई, पण ड्रायव्हर मात्र मी. शक्ती त्याची पण दिशा माझी. मी नेईन तिथे तो जात आला पूर्ण विश्वासाने. अनेकदा त्यानं खळखळ केली, नाराजी दाखवली, पण शेवटी स्वतःमध्ये दिशा निवडायची क्षमता नाही हे ओळखून म्हणा किंवा अद्यापपर्यंतच्या परावलंबित्वामध्येच आपलं सुख, शांती आणि यश आहे अशा समजुतीनं म्हणा, त्यानं निमूटपणे हे जोखड स्वीकारलं. हे सहज शक्य झालं त्याला. त्याला अजूनही एखादं कारण असावं. मी कधी ही ड्रायव्हरगिरी मिरवली नाही, कदाचित ते. माझी शक्ती त्याच्या कारणी लागली आणि त्यातल्या वाईटाची मी आनंदाने धनी झाले. यातला आनंदाने हा शब्द महत्वाचा आहे, कारण यातलं काहीही त्यानं माझ्यावर लादलेलं नाही. ही निवड निव्वळ माझीच आहे. तर सांगत काय होते, त्याला त्याच्या आवडीचा जीवनक्रम चोखाळण्याला सतत खुसपट काढून, वाद घालून, कटकटी करून, असहकार पुकारून अडथळे आणणारी माझ्यासारखी बायको त्याच्या घरात नसती. आहे त्यात समाधान मानून त्याला सुखात ठेवणारी एखादी दुसरी कोणी असती तर तो चित्रपटात आणखी कितीतरी काळ आनंदात राहिला असता. यामुळे आता काय बिघडलं असतं? एक चार दोन पुस्तकं त्यांनी कमी लिहिली असती तर जगाचं आणि त्याचं स्वतःचं असं काय मोठं नुकसान होणार आहे? त्यानं जे काही लिहिलं त्यापेक्षा थोडं कमी अधिक किंवा थोडं वेगळ्या प्रतीचं लिहिलं असतं. अधिक सभा संमेलनं गाजवली असती. काही वेगळी किंवा त्या त्यावेळी पटणारी परस्पर विरोधी मतं व्यक्त झाली असती, व्यक्त केली असती. थोडक्यात त्याच्या जीवनाचा आलेख आज आहे त्याहून वेगळा झाला असता तर काय बिघडणार होतं? शेवटी कलावंताची फक्त निर्मिती आणि सुद्धा निवडक टिकण्याच्या लायकीची असेल तर तितकीच, आणि तिलाही कालप्रवाहात जे आयुष्य लाभेल तितका काळच मागे राहते. त्या त्या काळात त्या त्या क्षेत्रात अनेक लोकप्रिय माणसं निर्माण होतात. सर्वसामान्यांना दुष्ट किंवा हीन म्हणून धिक्कारायला जसं कुणीतरी लागतं, तसंच श्रेष्ठ दैवी म्हणून डोक्यावर घेऊन नाचवायलाही कुणीतरी हवं असतं. मनुष्य प्राण्याच्या या गरजेपोटीच देव आणि राक्षस या कल्पना जन्माला आल्या आणि चिरंजीव झाल्या, हो की नाही? पण लोकप्रियतेच्या शिखरावरची आजची व्यक्ती उद्या कुठे गेली त्याचा पत्ताही लागत नाही. तिथे नवे चेहरे, नवीन नावं झळकतात. आजची नावं पार पुसली जातात, क्वचित थोडी रेंगाळतात, इतकंच. तेव्हा अशा जगास्तव एखाद्याला मनसोक्त जगायला न देता चांगल्या हेतून का होईना पण शिस्तीत बसवायला जाणं हा गुन्हा आहे की पाप? या दोहोतलं काहीतरी नक्कीच. नट म्हणून भाईनं काही चांगल्या भूमिका केल्या हे खरं, पण अगदी पहिल्या प्रतीच्या अभिनेत्यात त्याची गणना करता येईल का? संगीत दिग्दर्शक म्हणून त्यानं काही फार चांगल्या चाली दिल्या, पण त्याच्याच काळातला मराठीतला संगीत दिग्दर्शक म्हणून सुधीर फडके भाईहून कितीतरी वरचढ नव्हता का? आणि पटकथा संवाद लेखक म्हणून मला वाटे लेखक म्हणून याचं एक निश्चित स्थान आहे, पण या धंद्यामध्ये राहिला तर स्वतःच्या सोन्यासारख्या लिखाणाचा हा डोळ्यादेखत चुथडा होऊ देईल. माझ्या या विधानाला पुरावा म्हणून एक उदाहरण देते. भाईच्या अंमलदार नाटकावरून चित्रपट काढायची वामनराव कुलकर्ण्यांनी इच्छा व्यक्त केली. ह्या वामनरावांनी त्यापूर्वी भाईला या धंद्यामध्ये चांगलंच बुडवलेलं होतं. माणसाचा अंदाज चुकतो, मग धंद्यात त्याच्या स्वतःच्या बरोबर इतरही बुडतात हे मी समजू शकते. पण इथे यांच्या स्वतःच्या चैनी चालू असत. कलावंतांना बुडवणं हा त्यांच्या धंद्याचा भागच होता. त्यासाठी दरवेळी नव्या नव्या युक्त्या योजणं हा त्यांचा हातखंडा खेळ होता. सिनेमा धंद्यात वेगवेगळ्या नावांचे असे अनेक वामनराव होते. आमच्या दारात उभं राहायची त्यांची लायकी नाही असं मला वाटे, पण भाईला मात्र त्यांची दया येई. याच्या मागे खरं कारण असं होतं की या व्यवसायाचा, त्या वातावरणाचा भाईला इतका मोह होता की येन केन प्रकारेण त्यातच राहायला त्याला स्वतःला आवडे. त्यामुळे आता हे नवं पिक्चर असं काढूया की तुमचं पूर्वीचं सगळं देणं फेडून टाकता येईल, असल्या विधानांचा फोलपणा लक्षात घ्यायची त्याची इच्छाच नसे. अंमलदार हे मूळ गोगोलचं नाटक नाना जोगांच्या आग्रहावरून भाईनं मराठीत आणलेलं, मजेदार घटना आणि सुंदर विनोदी संवादांनी नटलेलं, मनुष्य स्वभावाच्या खोलवरच्या एका स्तराला जाता जाता स्पर्श करणारं. त्याचा प्रयोग करताना देखील गंभीरपणे करा, फार्सिकल करू नका. विनोद निर्माण करायचा उथळ प्रयत्न केलात तर त्यातला सुंदर गर्भित विनोद डागळेल, अशा सूचना प्रस्तावनेत अभिप्रेत आहेत. भाईसारख्याला हे सर्व कळत नव्हतं का? त्यानंच तर या नाटकाचा उत्कृष्ट प्रयोग बसवून त्यातली प्रमुख भूमिकाही अप्रतिम नटवलेली होती. या चित्रपटाची पटकथा आणि संवादही अर्थात भाईनंच लिहिले, संगीत त्यानंच दिलं आणि त्यातली प्रमुख भूमिकाही त्यानंच केली. थोडक्यात या चित्रपटाच्या घडणीत तो स्वतः तिथे बराच काळ हजर राहत होता. त्यानं पैशासाठी काही तडजोड केली म्हणावं तर त्या सगळ्या कामांबद्दल त्याला एक दमडीही मिळणार नव्हती, मिळालीही नाही. उलट चित्रपटात काम करताना कोट वगैरे काही कपडेही त्यांनी स्वतःच्या घरचेच वापरले. आता अशा परिस्थितीत नाटकाच्या मूळ संहितेला, मूळ गाभ्याला कोणताही धक्का पोहोचणार नाही याची काळजी घेणं हे लेखक म्हणून त्याचं कर्तव्य नव्हतं का? आमचे ज्येष्ठ स्नेही के. नारायण काळे हे या चित्रपटाचे दिग्दर्शक होते. त्यांच्याबद्दल आम्हा दोघांनाही नितांत आदर. एखाद्या गोष्टीची वस्तुनिष्ठ भूमिकेवरून चर्चा किती वरच्या पातळीवरून होऊ शकते याचा प्रत्यय काळ्यांशी बोलताना येई. ते दुराग्रहीही नव्हते. चित्रपट दिग्दर्शक म्हणून त्यांच्या कर्तृत्वाला मर्यादा होत्या, पण मूळ अंमलदार नाटकाचा गाभा त्यांनाही कळला नाही असं कसं म्हणायचं? मूळ नाटकात अंमलदार शेवटपर्यंत येत नाही, तो आल्याची बातमी येते आणि तिथेच नाटक संपतं. या बोलपटात हा खरा अंमलदार अगदी सुरुवातीपासून वेश पालटून आला आहे आणि ती भूमिका खुद्द काळ्यांनीच केली आहे.
आणि काही मतभेद असतेच, तरी लेखक म्हणून भाईच्या स्वातंत्र्यावर त्यांनी गदा आणू नये हे तत्व त्यांना मान्य नव्हतं का? पण भाईनं तशी ठाम भूमिका घेतलीच नाही. ते त्याच्या स्वभावातच नाही. लिखाणात किंवा व्यासपीठावरून बोलताना जाता जाता सुंदर तत्व सांगणं, विचार मांडणं हे मुलाला जन्माला घालण्यासारखं निर्मितीचं काम असतं. त्यात नैसर्गिकतेचाही फार मोठा वाटा असतो. एखाद्या कवितेच्या ओळीसारखा त्या क्षणी सुचलेला तो विचार असतो, पण आपण सांगतो ते विचार प्रत्यक्षात राबवायचे, जन्माला घातलेल्या मुलाचं पालन पोषण करून त्याला माणसात आणायचं हा कष्टाचा, स्वतःवर स्वतःच बंधनं घालायचा भाग असतो. दुर्दैवानं भाईचा पिंड असल्या गोष्टींना पोषक नाही. परिणामी कष्ट नको, वाद नको, कुणाचं मन दुखायची शक्यता असेल तर तो विषयच नको, अशा भूमिकेतून मूळ नाटकाचं डोळ्यांदेखत त्यानं वाभाडं काढू दिलं. ज्या कोणी ते नाटक वाचलं असेल आणि तो चित्रपटही पाहिला असेल त्याला मी काय म्हणते हे पटेल. या गोष्टीला आता खूप काळ लोटला. तो चित्रपटही धंद्याच्या दृष्टीनं सपशेल पडला. कला नाही, यशही नाही, आर्थिक लाभ नाहीच नाही, मग मिळालं तरी काय? तर तो चित्रपट तयार होत होता त्या काही महिन्यात त्या वातावरणात राहायचा आनंद. यात भाईचं आयुष्य फुकट वाया जात आहे असं मला त्या काळी प्रकर्षानं वाटतं. ते सार्थकी लागावं म्हणून धडपड हेच माझं आयुष्य बनलं. आज मात्र वाया जाणे आणि सार्थकी लागणे या दोहोमधली ती प्रचंड दरी जाणवतच नाही. वयामुळे दृष्टी अधू झाली आहे का, की आपलं वाटणं हेच अचूक हा अहंकार गळाला आहे? माझं त्यावेळचं काय किंवा आजचं काय वाटणं बरोबर की चूक हे मीच कसं सांगणार? पण प्रश्न पडतो, त्याला त्याच्या नैसर्गिक वृत्तीनं जगू न देता आपण त्याचा गिनीपिग तर केला नाही ना? हा विचार डोळ्याला कांद्यासारखा झोंबतो. प्रत्येक वळणावर त्यानं खळखळ केली. सगळं काही सुखासुखी मुळीच झालं नाही, पण कडू आठवणी चघळत बसून आजचा आनंद गमवायचा त्याचा स्वभावच नव्हता. त्यामुळे तो प्रत्येक परिस्थितीत रुळत गेला, विना तक्रार जगत गेला, आनंदाचे नवे मार्ग शोधत शोधत गेला. आरामात, शक्य असेल तर ऐशारामात जगावं. नोकर, चाकर, ड्रायव्हर, एखादा हरकाम्या सेक्रेटरी, एखादा मालिश करणारा, घरदार, बाग बगीचा, गाणे बजावणं हे सगळं त्याच्या आवडीचं. त्याला ते सहज शक्यही झालं असतं. पैशानं मिळणाऱ्या या गोष्टी, त्यासाठी लागणारा पैसा मिळवणं त्याला सहज शक्यच होतं. उलट गरजा कमी करायची, काटकसरीची, कष्टाची मला आवड होती. तांदूळ निवडताना भात गोटा मिळाला की तो फोडून मी त्यातला तांदूळही काढून घेणार. वाल किंवा मटार सोलताना किडका किंवा लागलेला दाणा असेल तर त्याचा खराब झालेला तेवढाच भाग काढून टाकून उरलेला तुकडा मी ठेवणार. अगदी थोडंसं अन्न जरी उरलं तरी भांडं पुसून घेणार. लिखाणाच्या कच्च्या खरड्यासाठी पाठकोरे कागद जपून ठेवणार. पुड्या वगैरे बांधून आलेले दोरे गुंडाळून ठेवणार.
या दोऱ्यावरून एक गमतीचा प्रसंग आठवला. एकदा मी असाच दोरा गुंडाळून ठेवत असताना समोर बसलेल्या माझ्या सासूबाईंनी तो गुंडा पाहून विचारलं, या दोऱ्याच्या गुंड्याचं तू काय करतेस? मी म्हटलं, रत्नागिरीला असा दोरा बांधून येत नाही तेव्हा फुलांच्या माळा करायला मी हा दोरा आईला पाठवते. त्यावर ते म्हणाले, अगं मलाही अधूनमधून देत जा, मलाही देवासाठी फुलांच्या माळा करायला दोरा लागतो, तुम्हालाही देत जाईन. हवा तर हाच गुंडा घेऊन जा, कुणालाही उपयोगी पडला म्हणजे झालं. पण मुंबईत तुम्हाला पुड्यांना दोरा बांधून येत असेल ना, त्याचं तुम्ही काय करता? अगं मी नाही असा गुंडाळत बसत तुझ्यासारखा, मी देते टाकून. माझ्या अशा सवयींमुळे आमच्या राहणी खर्चात खूपच बचत होते. मी स्वतः नोकरी किंवा कसला व्यवसाय केला तर जी प्राप्ती होऊ शकेल तेवढ्याच खर्चात भागेल इतपतच आपली राहणी आणि गरजा ठेवायच्या. पैसे कमावण्यासाठी भाईला कोणतीही तडजोड करावी लागू नये ही माझी भूमिका. त्याला लिहावं वाटेल तेच त्यांनी लिहावं. प्रसिद्धीसाठी कुणी घेतलं नाही तरी चालेल, लिहून ठेवावं. गाण्यांना चाली लावाव्या, त्याच्या स्वतंत्र रेकॉर्ड्स काढता येतील, बैठकी करता येतील. त्यासाठी सिनेमामध्ये संगीत दिग्दर्शक होऊन दरवेळी चारा ठाण्याच्या गाण्यांना संगीत द्यायची सक्ती कशाला? माझे असे हे विचार अव्यवहारी. दरिद्री योगावरच मी जणू जन्माला आले होते. तरीही न मागे तयाची रमा होय दासी या न्यायाने असेल. पैसा मिळत गेला. व्यवहार भाईच्या हाती असता तर तो मी माझ्या हातीच ठेवला. भाईला कुणी लुटू नये याची दक्षता बाळगल्यानं, न्याय्य मानधन काटेकोरपणे वसूल केल्यानं भरपूर पैसा मिळाला. मागणीप्रमाणे पुरवठा केला असता तर साहित्याच्या आणि नाट्याच्या क्षेत्रात आणखी कितीतरी पैसा मिळाला असता. पण कुठे थांबावं याबद्दलही विवेक जागृत ठेवून निर्णय घेतल्यानं प्रतिष्ठेनी जगता आलं आणि आमच्या गरजेबाहेरचा हा अधिकचा पैसा समाजकार्याकडे वळवल्यानं त्याचं ओझंही झालं नाही.